नमस्कार. मुलांचे बिहेवियरल प्रॉब्लेम्स अर्थात वर्तनाचे प्रश्न निर्माण होत असतात, त्याच्यामागची कारणं काय आहेत ती आज आपण जाणून घेऊयात. लहान मूल असो की मोठी मुलं, ज्या वेळेला मुलांना मोकळा वेळ मिळतो, रिकामा वेळ मिळतो, फ्री टाईम मिळतो, त्यावेळेला त्यांच्यामधल्या वेगवेगळ्या भावना वेगवेगळ्या प्रकारातून बाहेर येण्यासाठी प्रयत्न करत असतात. जसं की काही मुलांमध्ये राग असतो, काही मुलांमध्ये ऊर्जा असते, काहींमध्ये उत्साह असतो, काहींमध्ये थोडीशी विध्वंसक वृत्ती असते, काहींना काहीतरी स्वतःचा परफॉर्मन्स दाखवायचा असतो, काहींना स्वतःचं महत्त्व अधोरेखित करायचं असतं. मग हे जर करण्याची संधी आपण मुलांना दिली नाही किंवा तशी संधी त्यांना नाही मिळाली की मग त्यांचं कन्स्ट्रक्टिव्ह डोकं डिस्ट्रक्टिव्ह म्हणजे विघातक अशा गोष्टींकडे जायला लागतं. आणि मग तुमच्याकडनं त्यांचं काय त्यांच्याकडे आहे हे दाखवण्यासाठी किंबहुना लक्ष वेधून घेण्यासाठी म्हणून अशा प्रकारचे हे काही ना काहीतरी मुलं करत असतात, ज्याला आपण असं म्हणूया की बिहेवियरल प्रॉब्लेम्स. म्हणजे याच्यामध्ये खोटं बोलणं असेल, मारामाऱ्या करणं असेल, आरडाओरडा करणं असेल किंवा एखाद्याची टिंगलटवाळी करणं असेल किंवा एखाद्या गोष्टीला उलट उत्तरं देणं असेल. तर ह्या सगळ्यांवरती जर आळा घालायचा असेल तर आपल्याला काय करता येईल? तर आपल्याला त्यांना अशा कुठल्या तरी दोन तीन ॲक्टिव्हिटीज रोज त्यांच्याकडनं करवून घेणं किंवा आपण त्याच्यामध्ये सहभागी होणं कुटुंब या नात्यातून, तर मला असं वाटतं की त्यांना थोडंसं डिस्ट्रॅक्शन मिळेल, त्यांचं लक्ष थोडंसं चांगल्या गोष्टींमध्ये, कन्स्ट्रक्टिव्ह किंवा ज्याला आपण विधायक गोष्टींमध्ये, विधायक कामांमध्ये आपल्याला नोंदवता येईल किंवा त्याच्यामध्ये त्यांना गुंगवून ठेवता येईल. तर आपण काय काय करू शकतो? तर तुम्हाला आठवत असेल की पूर्वीच्या काळी मुलं झोपायच्या आधी गोष्टी सांगितल्या जायच्या. आता गोष्ट सांगणारी आजी प्रत्येक घरात असतेच असं नाही. आया थकलेल्या असतात, घरात मोठी माणसं नसतात बहुसंख्य ठिकाणी. पण एखादी गोष्ट रोज, ज्याला आपण म्हणतो की बेडसाईड स्टोरीज, मुलांना आयदर तुम्ही वाचून दाखवा किंवा ऐकवा. दुसरं तुम्ही काय करू शकता तर रोल प्ले. म्हणजे तुम्ही मुलांना असं म्हणू शकता की आता तुला मोकळा वेळ आहे ना, तर मी तुझा बाबा आहे, तर आज मी तुझा मुलगा होणार आहे आणि तू माझा बाबा व्हायचं आणि आपण एक काल्पनिक संभाषण करूया. मग मुलाच्या हे लक्षात येतं की बाबाच्या रोलमधनं बाबाचं किती बरं असतं आणि बाबा होणं किती अवघड असतं. आपल्यालाही कळतं की मूल म्हणून हट्ट करताना मुलाची मानसिकता काय असेल. असे रोल प्ले आपण करायला काही हरकत नाही. कधी कधी टीचर आणि स्टुडंट, कधी आजी आणि नातू, कधी आई आणि मुलगी, कधी बहिणी बहिणी, यातून मुलांना कल् म्हणजे काल्पनिक पद्धतीने पण विचार कसा करायला हवा आहे, ज्याला आपण असं म्हणूया की काहीतरी एक सृजनशीलता त्यांच्यामध्ये निर्माण होऊ शकते. याच्यातून कदाचित त्यांच्यातला नाटककार, त्यांच्यातला लेखक, कवीसुद्धा जन्माला येऊ शकतो. तिसरी गोष्ट आहे की पुस्तकं वाचणं.
मगाशी म्हटलं ती गोष्ट वाचून दाखवणं, पण एखादं असं पुस्तक जे संस्कारक्षम आहे, जे माहिती देणार आहे, जे हसवता हसवता खूप चांगले संस्कार घडवणार आहे. पूर्वीच्या काळी आठवा इसापनीती नावाची पुस्तकं असायची, चांदोबा असायचा, आता अलीकडच्या काळात वयम नावाचं एक छान मासिक आहे. आपण मुलांकरता अशी पुस्तकं शोधून आणून त्यातलं रोज किमान एक पान आपण मुलासोबत वाचलं पाहिजे. आणखी काय करू शकू, तर आपण इनडोअर गेम्स, म्हणजे पूर्वीच्या काळी कॅरम असायचं, आपण घरच्या घरी सागरगोटे खेळायचो, लगोऱ्या खेळायचो, पत्त्यांचे बंगले तयार करायचो. ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत आणि असं नाही आहे की आपल्या काळात त्या झाल्या म्हणून आताच्या मुलांना त्या आवडणार नाही. मुलांना आवडतात, फक्त आपल्याला सहभागी व्हावं लागतं. तर हे असे काही इनडोअर गेम्स आपल्याला मुलांबरोबर खेळता येतील. काही आउटडोअर गेम्स पण आपण खेळू शकतो. त्याच्याशिवाय स्पोर्ट्स म्हणजे कबड्डी आहे, खो खो आहे, लंगडी आहे, लगोरी मगाशी म्हटल्याप्रमाणे आहे आणि बाकीचे गेम्स तर मुलं त्यांच्या मित्रांबरोबर खेळतातच. ह्या व्यतिरिक्त आणखी एक गोष्ट आपण करू शकतो, ती म्हणजे एक्सरसाइज. अगदी छोट्यात छोटा पाच वर्षाचा मुलगा असला तरी रोज त्याच्याबरोबर तुम्ही एक सूर्यनमस्कार घाला किंवा ॲरोबिक्सचे एक किंवा दोन सेट करा. मुलांना खूप आवडतं हे सगळं. आता तुम्ही म्हणाल आमच्याकडे वेळ कुठे असतो, तर वेळ काढायला हवा, कारण मुलांच्या वर्तनाचे प्रश्न निर्माण होण्यापेक्षा ते प्रश्न निर्माण न होण्यासाठी आपण आत्तापासून काहीतरी कन्स्ट्रक्टिव्ह, काहीतरी सृजनशील केलं आणि मुलांची जी ऊर्जा आहे ती चांगल्या गोष्टींकडे वळवली तर वर्तनाचे प्रश्न निर्माण होणारच नाहीत. याकरता आपल्यालाही थोडासा वेळ काढायला काय हरकत आहे? पटतंय ना?